जय मल्हार मित्रांनो, कसे आहेत तुम्ही? मी आशा करते की तुम्ही बरेच असाल. मित्रांनो, आज आहे जानूचं वाढदिवस. मस्तपैकी वाढदिवसासाठी आम्ही तयार झालो. साडी वगैरे नेसलो. इकडं मम्मी बसले, चपाती ठेवत आहे टोपलीमध्ये आणि इकडे डब्यामध्ये खीर वगैरे आहे, कारण ते वहिनी आणली होती बरं का गावाकडून येताना, खुल्या हाताने कसं यायचं म्हणून ती डब्बा म्हणजे स्वयंपाक आणली होती थोडंफार. आणि इकडं मी चुडा वगैरे बनवलं होतं, लाडू वगैरे आणायचं होतं आणि जानूचे पप्पा गेलते, म्हणजे माझे मिस्टर बाहेर गेलते, केक, लाडू, पर्सन वगैरे काय काय आणायला बेकरीला गेलते. आणि इकडं श्री पाणी घेत आहे आणि चिवडा तर मस्त मस्त झालेत बरं का, सर्वांनी फॅन झालेत माझे चिवडाचे. आणि हो का, पाणी अजून घ्यायचं झालं नाही श्रीचं, अजून पाणी घ्यायचं चालू आहे त्याचं. आणि इकडं माझं भाचं बघ किती छान बसलं, इकडं तिकडं इकडं तिकडं बघत टकमुक टकमुक बघतोय फक्त आणि घाबरल्यासारखं केलं आहे हो गर्दी झाल्यावर घरात. आणि त्यांच्या मम्मीच्या अंगावरचं खालीच उतरत नव्हतं. इकडं स्वयंपाक वगैरे मी बनवायला सुरू केलं. आणि इकडं बघ माझं भाचा खाली पडून कसं खेळत आहे झोपून. आणि इकडं जानू झाली तयार मस्तपैकी, फ्रॉक वगैरे घालून, नवीन कपडे घालून. बघा कसं लुक देते जानू आणि क्रीट वगैरे कसं घालून उभारले बघा कॅमेरासमोर. आणि इकडं श्री आला बघा टोप्या वगैरे घेऊन असे. आणि इकडं मागं श्रीचे पप्पा पण आलेत बघा, काय काय लाडू वगैरे घेऊन, पर्सन वगैरे घेऊन आणि कोथिंबीर, भाजीपाला वगैरे काय काय घेऊन, हार वगैरे घेऊन आलेत बघा. मला हार आणायचं आठवणच नव्हते, विसरूनच गेलं होतं मी कामामध्ये. आणि हार बघितल्यावर हाराचं आठवण झालं, मग हारच सांगितलं नाही की म्हणून इकडं केक आणलेत बघा माझा भाऊ. श्रीचे पप्पा आणि माझा भाऊ एकदमच गेलते बरं का, मिळून गेलते आणण्यासाठी. केक वगैरे खराब होऊ नये म्हणून एक जण सोबत लागतं. आणि इकडं मला श्री टोपी घालत आहे बघा मस्तपैकी डोक्यामध्ये, सेम टू सेम जोकर दिसत आहे मी. इकडं जानूचं थाटफाट चालू आहे बघा, त्यांचा मामासोबत धिंगाणा. आणि इकडं आम्ही फुगा फुगवत होता, माझा भाचा झोपलाय मांडीवर. इकडं ते हॅपी बर्थडेचे स्टिकर वगैरे ते काय करत आहेत लावायचं. आणि इकडं अजून आम्ही फुगा फुगवत आहे. श्री तर आमच्या अंगावरच येऊन बसला बाबा, ते मी पण फुगवते म्हणून. आणि इकडं आम्ही डेकोरेशन असं केलं बरं का, अजून ते टेबलवर हे वगैरे घातलं नाही. आणि इकडं बघा जानू बसली बघा मस्तपैकी खुर्चीवर थाटफाट होऊन हार वगैरे घालून. हो का, इकडं केक आलं बघा जानूचं मस्तपैकी, मस्त मस्त. तिचं खरं नाव आहे सौम्या, तुम्ही म्हणसाल त्याच्यावर आहे सौम्या, तुम्ही म्हणताय जानू. तिचं नाव खरं नाव सौम्या आहे बरं का, आम्ही उगं जानू म्हणतोय लाडाने. आणि इकडं त्यांचं मामा पिडत होता तिला असं तसं म्हणत. आणि इकडं आरती वगैरे केलं, कुंकू वगैरे लावलं मस्तपैकी. ती पण रिटर्न लावते बघा तिची मामीला बघा कुंकू आता कसं लावते बघा, तिला लई आवड व <laughs> मस्त लई छान करते. त्याचं मामा तिलाच बघत होता मस्त.
बघत कसं करत होतं त्यांचं मामा तिला. बघा, इकडं पोरे वगैरे आले चार पाच जण. चार पाच जण काही नाही, तिघी जणच होतं, कारण मी कोणाला सांगितलं नाही. फक्त आमचं छोटं फॅमिली तेवढंच. इकडं त्या ह्याला गणूला टोप्या वगैरे घातलं आणि इकडं आरती वगैरे केलं त्यांची मामी दोन वेळा, कारण कोणाला आम्ही बोलवलं नव्हतं. मी, माझी मम्मी, एवढं छोटीच फॅमिली होतं बरं का, कोणाला बोलवलं नव्हतं. ती लहान पोरी एवढं आरती केली जानूला. बघा, ही तन्नू काय तर आहे हिचं नाव, तेवढं मला पण नाही माहिती हो. आणि ती ही पोऱ्या जास्त कोणासोबत बोलत पण नाही बरं का. हो का, ती पण आरती केली मस्तपैकी, तरी पण केली व छानच केली मित्रांनो आरती मस्त. आणि इकडं पोरं धिंगाणा वगैरे घालत होतं खूप छान. हो का, आमचं जानू बसली नटून थटून. आणि आमचं जानूला खूप आवड बरं का असलं कार्यक्रम वगैरे, स्वतःची बर्थडे करून घ्यायचं असेल तर खूप म्हणजे खूप छान वाटतं तिला. आणि इकडं अजून मेणबत्ती लावायचं होतं. ते तिचं वाढदिवस आहे तिसरा वर्षाचं कंप्लीट, म्हणजे 3 वर्ष तिला कंप्लीट झालं बरं का मित्रांनो. 3 नंबरचा आकडा आणला होता. इकडं माझा भाऊ लावत आहे बघा ते मेणबत्ती 3 नंबरचा. आणि इकडं माझा मोठा भाऊ आणि तिकडं लहान भाऊ, म्हणजे माझ्यापेक्षा मोठेच आहेत त्यांनी. Happy birthday to you Janu, happy birthday to you, happy birthday to you Janu, happy birthday. इकडं केक कटिंग झालं बघ त्या जानूचं मामाचं बघा. आणि इकडं मी उभारलो होतो, श्रीचे पप्पा, श्री सारखं सारखं कॅमेरा पुढं येत होता. आणि इकडं झालं बघा तिचं केक कटिंग जानूचं. आणि केक वगैरे लावून घेतली, खाल्ली जानू. इकडं मी चालले बघा तिला केक खाऊ घालण्यासाठी मस्तपैकी. आणि इकडं त्यांची मामी आणि आमचं भाऊ लोक बसलेत साईडला दोन्हीकडं बरं का. मित्रांनो, तुम्ही कोणी माझं माहेरची फॅमिलीला बघितलं नसेल तर बघा बरं का, खूप जण विचारले होते मला, आताच बघा. आणि मी माझ्या भाच्याला पण खाऊ घालत होतं, त्यांना काही खाल्लं नाही. आणि सर्वांनी जानूला केक वगैरे खाऊ घालत होते मस्तपैकी. हो का, मस्त मस्त छान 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 छान. <laughs> माझ्या भाच्याला थोडं चेहऱ्याला लावलं केक, आणि केक चेहऱ्याला वगैरे लावलं तरच छान वाटतं ना, म्हणजे बर्थडे एन्जॉय. आणि ती मामी, ते जानूचं मामी पण जानूला लावली बघा, चेहऱ्यावर सगळं थोपली केक. मी गेले भाच्याचं मागं लावण्यासाठी. आणि इकडं माझं भाऊ केक खाऊ घालत आहे बघा. जानूला वाटलं की माझ्या चेहऱ्याला लावतं म्हणून नको नको म्हणत होती ती. नाही खा म्हटलं तर नंतर खाल्ली बाबा असं तसं करून, तरी पण काय झालं काय माहिती. आणि इकडं हे पोरं पण तिला बर्थडे विश केले, केक वगैरे खाऊ घातलं. हो का हे. आणि त्यांनी बिस्किट आणले होतं बरं का जानूसाठी. आणि लहान लेकरांचं लई मजा असते व वाढदिवस म्हटलं तर मस्तपैकी बघा.
आणि फोटो वगैरे काढण्यासाठी हो का इकडं त्या पोरांना उभं केलं होतं श्रीचे पप्पा, म्हणजे व्हिडिओमध्ये येतात ना म्हणून, नाहीतर नाही येणार, अर्धा अर्धा येणार, हात तर येणार, डोकं तर येणार, असं अर्ध अर्ध येतं, म्हणून त्यांना छान उभं केलं आणि त्यांनी पण हात दिले, हॅपी बर्थडे विश केले, जानूला बिस्किट दिले मस्तपैकी. अजून काय काय करते बघा जानू, गुड देऊन <laughs> चुम्मी पण देते. आमचं श्रीचं लय धिंगाणं व लय मौज मस्ती करतंय श्री, लय आगाऊ करतोय बघा आमचं जानू. जानू मस्त सगळ्यांना गुड दिली बाबा, सर्वांनी विश केले तिला मस्तपैकी. इकडं आम्ही, माझी वहिनी, भाचा, सर्वांनी, श्रीचे पप्पा बघा तिला काय काय शिकवते तर काय राव. मस्तपैकी कसं बसली बघा जानू खुर्चीवर. आणि इकडं केक कटिंग, चिवडा वगैरे, केक कटिंग करून चिवडा वगैरे दिलं त्या पोरांना, लाडू वगैरे घालून दिलं. इकडं जानू चालली गणपती बाप्पाला पाया पडायला. तर आमच्या चौकामध्ये गणपती बाप्पा आहे बरं का. आणि ही पोऱ्या तू घे ही घे म्हणत तिकडं जेवण वगैरे केले माझे भाऊ वहिनी सर्वांनी, कारण त्यांना अर्जुन रिटर्न जायचं होतं ना गावाकडं, म्हणून. इकडं आमचं जानूचं चालू आहे बघा ते हातामधला गजरा वगैरे काढणं. आणि तर कसं वाटलं वाढदिवसाचं सेलिब्रेशन साधं सिंपल, तर आवडलं असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा मित्रांनो नक्की कमेंट.